तर मित्रांनो आत्ता संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत आठ साडेआठ. आणि ही इथं काय करते ती बघा. ही काय एक करते,
कानात काड्या घाल.
ही कानात काड्या घालते,
मी नका नका काढायचं म्हणून खेळते.
नका काढायचं खेळते. आणि ही आहे बघा, ही किती दादा तू कितवीला गेला रे बाळा? नववीला गेले बघा. आता संध्याकाळी साडेआठ वाजले त्या. आणि आपल्या घरी बाथरूम आहे वरच्या घरी, म्हणजे वरच्या मजल्यावर आहे. आणि ह्याला खालनं वर जायला लाज वाट लाज म्हणतोय मी,
भीती
भीती वाटते.
भीती वाटते. म्हणजे त्याला वर बाथरूमला जायला इथं भ्या वाटतंय. आता काय करायचं सांगा. गणेश इकडे,
तुम्ही जावा. गेलं वर
गणो.
गेलं वर.
तर आपलं का नाही असं वर पहिल्या मजल्यावर आपलं बाथरूम आहे. पण खालनं वर जायला म्हणतोय मला भ्या वाटतंय. आता कसं करायचं? तर आता खालनं वर यायला कोण भ्या भिल का सांगा बरं. तर गेलं बघा बाथरूम, इथं बाथरूम आहे आपलं. गणेश ए गणू, गणू गायबच झाला. तर आता वर खालनं वर यायला कोण भिल का सांगा. होय का?
नाही भ्यायला पाहिजे ना.
हा, एवढं भ्यायचं काय काम आहे? तर आपलं इथंच घर आहे आणि इथनं खालनं वर यायला ते म्हणते मला भ्याच वाटतं. आणि इथं बाथरूम मध्ये गेले आतमध्ये. आता तुम्हाला जाऊतो आल्यावर.
तुम्हाला काय वाटलं मी भीन? पुष्पा डरेगा नाही साला.
हा डरेगा नाही साला. मग अशा आम्ही खाली येतो वर यायला तयार नाही, पण पुष्पा डरेगा नाही साला.
हं.
त्याला का काय गाण्या,
ते उगा म्हणलं होतं मी व्हिडिओ करायचाय म्हणून.
का काय बोलतोय का? आणि म्हण पुष्पा बघू इकडे, पुष्पा
हे पुष्पा तर संध्याकाळी हातरून टाकायला नको म्हणतं घरात एकटं खाली बसायला.
इकडे इकडे इकडे. कसला आहे पुष्पा?
खेकडा.
बेकडा पुष्पा.
हा, डरेगा नाही साला.
पुष्पा.
पुष्पा राजे मैं.
बघा पुष्पा, आपल्या पुष्पाची चडीच ओली होती बा,
हे देवलीवर नसते.
नसते का?
श्रीवल्लीची होता चड्डीवल्ली.
पुष्पाची चड्डी ओली झाल्यावर बघू संध्याकाळी. आता आपली संध्याकाळची टीम भरणी बघा कशी दिसते, चमकतीच दिसते. इकडून समजी लाईटच लाईट, ही चमकते समजी टेंभुर्णीच आहे कडणी आपल्या, प्रकाशच प्रकाश. आणि हे आमची दोन माकडं काय करते ती बघा. तिकडे शेजारणीची भांडणं चालू ती आणि ही तिची भांडणं वाकू वाकू ऐकते ती. काय अगं काय करायचं लोकच तुम्हाला काय पडलंय का? हा
तुम्ही गपचूप बसा, तुमच्यामुळे ऐका नाही एकतर. तुम्हाला काय कळतं बिळतं नाही, ऐकू द्या ना.
म्हणलं शेजारणीची भांडणं चालली ती, ही वाकू वाकू ऐकते ऐकते त्या.
गपचूप बसा, कालवा करा.
अगं जी, तुला काय कळतं पण?
पप्पा नक्की ऐकू येत नाही.
अगं तुला काय कळतं का? चला इकडे तुम्ही दोघी, चला बरं. मला भांडण आणचाल बरं का तुम्ही असं करून.
ऐकत होती काय म्हणते ती, तर तुम्हाला मध्ये मध्येच कोण सांगतं फालतू की?
आ, तुला लोकांची भांडणं ऐकायला काय पळतो? चला आपल्या इकडं.
आमच्या बायांचं असंच असतं या, घरात जास्त लक्ष असतंय मरणाचं चांगलं, पण बाहेर कुठं काय लागलं म्हणलं की बाहेर निम्म लक्ष असतंय आमचं. ऐकाय ना काय झालंय काय नाही कळलं पाहिजे आपल्याला.
तुला काय करायचं त्यानं?
पण तुम्हाला काय करायचं ऐकू द्या की.
चला इकडं, लोकांची भांडणं बघताय.
चल मम्मी.
च्या आईला वर्ष ह्यांच्या.
हे?